आज आपण श्रीरामनवमी कधी आहे, या दिवसाचे विशेष काय महत्त्व आहे, तसेच या दिवशी आपण काय करावे याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे, BELL ICON प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. प्रथम आपण प्रभू रामचंद्रांना वंदन करूयात. रामो राजमणि सदा विजयते, रामं रमेशं भजे, रामेणाभियता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरां रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे, भो राम मामुद्धर. प्रभु रामचंद्र भगवान की जय. चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजेच प्रभू रामचंद्रांच्या नवरात्रीचा शेवटचा दिवस श्री रामनवमी. श्री रामनवमी ही सहा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे. या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे, शुचिर्भूत व्हावे. प्रभू रामचंद्रांचे काही स्तोत्र मंत्र आपल्याला जर येत असतील तर ते या दिवशी आपण आवर्जून म्हणावेत. आपल्याला ते स्तोत्र मंत्र म्हणता येत नसतील तर त्यांचे श्रवण आपण करावे. प्रभू रामचंद्रांची आराधना उपासना या संपूर्ण दिवसामध्ये आपण करावी आणि हा प्रभू रामचंद्रांचा महत्त्वाचा दिवस म्हणजेच नवरात्रीचा शेवटचा दिवस श्री रामनवमी हा आनंदाने व उत्साहाने साजरा करावा. विशेषतः श्री रामनवमीच्या दिवशी आपण रामरक्षा हे स्तोत्र म्हणावे. आपल्याला जर ते स्तोत्र म्हणता येत नसेल तर त्या स्तोत्राचे आपण श्रवण करावे. रामरक्षा हे स्तोत्र आपण पठण केलेले आहे, ते स्तोत्र आपण वर आय बटनमध्ये देत आहोत, त्याचे श्रवण आपण करावे. माध्यान्हकाळी या दिवशी दुपारी बारा वाजता आपण प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव आनंदाने व उत्साहाने करावा. कोणतेही स्तोत्र म्हणजे त्या देवतेचे विशिष्ट स्वरूपात केली जाणारी स्तुती स्तवन ही असते. स्तोत्र पठण करणाऱ्या व्यक्तीभोवती सूक्ष्म स्तरावरील संरक्षण कवच निर्माण होऊन तिचे अनिष्ट शक्तींपासून संरक्षण करते. ज्यावेळी ठराविक लयीत सुरात एखादे स्तोत्र म्हणले जाते त्यावेळी त्या स्तोत्रातून एक विशिष्ट चैतन्यदायी शक्ती निर्माण होते. यामुळेच कोणत्याही देवतेचे स्तोत्र म्हणत असताना विशिष्ट लयीत सुरात म्हणणे आवश्यक असते. रामरक्षा स्तोत्राच्या नित्यपठणाने आपले कसे संरक्षण होते याची अनुभूतीही या स्तोत्रामध्ये कथन केलेली आहे. श्रीराम जय राम जय जय राम या नामजपाचेही खूप महत्त्व मानल्या गेलेले आहे. नामजप केल्याने सात्विक भावना, भक्तिमय वातावरण तयार होते. श्री रामनवमीचा हा संपूर्ण दिवस आपण प्रभू रामचंद्रांच्या उपासनेमध्ये, आराधनेमध्ये घालवावा व प्रभू रामचंद्रांचे कृपाछत्र आपण मिळवून घ्यावे. श्री रामनवमीच्या आपल्याला व आपल्या सर्व कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा. प्रभू रामचंद्र आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करोत अशी सदिच्छा देतो. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.